सर आपला शिक्षक भरतीचा ठराव बैठकीत 2024च्या मुंबई शिक्षक मतदारसंघाची निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला. सर, आपण सलग 3 वेळा 18 वर्षे या मतदारसंघाचे नेतृत्व केले आणि यावेळीही चौथ्यांदा निवडून येतील अशी परिस्थिती निर्माण झाल्यावर त्यांनी आपले सहकारी शिक्षक सुभाष मोरे सर यांना निवडणूक उमेदवार म्हणून निवडण्याची घोषणा केली. हा निर्णय ऐकून लोकांचा विश्वास बसला नाही. एकीकडे महाराष्ट्राच्या राजकारणात सत्तेचा घोडेबाजार मांडलेला असताना सामान्य जनतेने पाहिले आहे. आजच्या राजकारणात सत्तेसाठी राजकारणी आपल्या विचारांचा, निष्ठा, स्वाभिमानाचा त्याग करताना दिसतात. आमदार होण्यासाठी काहीही करतात किंवा कोणत्याही थराला जाण्याची त्यांची मानसिकता असते. आम्ही आशावादी आहोत आणि तुमच्यासोबत उपस्थित आहोत की तुम्ही समतावादी समाज निर्माण करण्याचा तुमच्या संकल्पाचा व पर्यायी राजकीय व्यवस्थेचा वारसा आणखी समृद्ध कराल. आम्ही आपल्यासोबत आहोत. एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आम्हाला आपला अभिमान आहे.